आज मला मनापासून आनंद झालेला आहे. जे मी एवढे वर्ष म्हणत होतो की सगळ्या लोकांनी थेट संपर्क ठेवावा, आज सर्वसामान्य आदिवासी समाजातले मुलं सगळे बंधनं तोडून माझ्या प्रेमाखातीर मला भेटायला आले, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार.
काल युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या उपस्थितीत आदिवासी वादळ ग्रुप महाराष्ट्र राज्य तसेच भारतीय लहुजी सेना राहाता तालुका यांनी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना जाहीर पाठिंबा देत आदिवासी आणि मातंग समाजाच्या अडीअडचणी मांडण्यात आल्या. यावेळी बोलताना सुजय विखे पाटील यांनी उपस्थित शंभर ते दीडशे तरुणांच्या जनसमुदायाला सर्वतोपरी सहकार्य करत मदतीचे आश्वासन दिले. याप्रसंगी भारतीय लहुजी सेनेचे अध्यक्ष समीर वीर आणि आदिवासी वादळ ग्रुप महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष प्रशांत बर्डे, सामाजिक कार्यकर्ते गिरीश सोनेजी यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. राधाकृष्ण विखे पाटील यांना जाहीर पाठिंबा देण्यात आला.
हो साई नगरी शिर्डीची कपाळी लावून माती, साई नगरी शिर्डीची कपाळी लावून माती, जनसेवेस्तव झटती हे अखंड दिवसा राती.
जनसेवेस्तव झटती हे अखंड दिवसा राती.
असे न झाले असे न होतील यांच्या सारखे, सच्चा नेता लोकनेता राधा कृष्ण विखे, सच्चा नेता लोकनेता राधा कृष्ण विखे.
सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे, सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे.
आदिवासी प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने उपस्थित असलेले माननीय अध्यक्ष प्रशांतजी बर्डे, माननीय संतोषजी बर्डे, माननीय विशालजी गोरे, उपस्थित असलेले सर्व आता सन्माननीय पदाधिकारी, सर्व समाज बांधव आणि मित्रांनो, आज मला मनापासून आनंद झालेला आहे की जे मी एवढे वर्ष म्हणत होतो की सगळ्या लोकांनी थेट संपर्क ठेवावा, आज सर्वसामान्य आदिवासी समाजातले मुलं सगळे बंधनं तोडून माझ्या प्रेमाखातीर मला भेटायला आले, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार. माझी संकल्पना तीच आहे. दुर्दैवाने मधल्या काही कालावधीमध्ये पाच वर्षामध्ये खासदार असताना म्हणावा तितका संपर्क मला या प्रवरा परिसर किंबहुना राहत्या तालुक्यामध्ये ठेवता आला नाही. अनेक गैरसमज निर्माण झाले आणि या गैरसमजातून लोकांना असं वाटतं की खरंच आपण पोहोचू शकतो का नाही, खरंच काम होऊ शकतं का नाही. आणि म्हणून माझी आपल्या समाज बांधवांना एकच विनंती करायची आहे की आपण जनसेवा युवा मंचचा ॲप जो सुरू केला, ते ॲप आपण सगळ्यांनी मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यायचं. जे लोक राहिले असतील त्यांनी तो ॲप डाउनलोड करा. त्या ॲप डाउनलोड केल्यानंतर कोणीही व्यक्ती कुठल्याही भागामधून आपली समस्या टाकल्यानंतर आम्ही ते ॲप अगोदर जेव्हा मी लॉन्च केलं मला वाटलं काय फार लोक येणार नाही. आज अखेर पंचावन्न हजार मुलांनी त्यामध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे, पंचावन्न हजार. आणि हे बोगस नावं नाहीये, हे बोगस नावं कसे नाहीये तर तुम्हाला याचा पुरावा पाहिजे असेल तर परवा झालेल्या मोटरसायकल रॅली या गोष्टीची प्रतीक आहे की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये एवढी मोठी मोटरसायकल रॅली कोणीच काढू शकलं नाही, जी आपण सर्वसामान्य लोकांनी काढली. तरी इथं असलेले बरेचसे लोक नव्हते, नव्हते म्हणजे निरोप किंवा संपर्क अर्ध्या दिवसात नियोजन झालं, सगळ्या प्रेमाने आले. मला समजत नव्हतं काय कुठून एवढी गर्दी आली. मी जेव्हा व्हिडिओ पाहिला तर म्हटलं बाबा लोक एवढे कुठून येतात, हे लोकांचं प्रेम आहे. मला स्वतः आदिवासी समाज बांधवांची काळजी आहे, युवकांची काळजी आहे आणि मी स्वतः या गोष्टीची दक्षता घेतो की प्रत्येक समाज बांधवाला न्याय मिळावा. अनेक असे समाज बांधव आहेत ज्यांना मूलभूत गोष्टी आजही वंचित आहेत, पण हे पण तितकंच सत्य आहे की माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून आपलं एकमेव मतदारसंघ आहे जिथं आदिवासी समाजाला जातीच्या दाखल्याचं देण्याचं प्रमाण हे महाराष्ट्रामध्ये एक नंबर आहे. कारण की पाच हजार दाखले आपण मागच्या कालावधीमध्ये या मतदारसंघामध्ये दिले. ठीक आहे, संपर्क.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क पाच कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, टीव्ही यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक चार. संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सत्तर शून्य सात.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.